नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय SBP news. SBP न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे इच्छुक उमेदवारांनी मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध क्लुप्त्यांचा वापर सुरू केला आहे. कधी काळी केवळ पदयात्रा आणि कोपरा सभांपुरती मर्यादित असलेली ही निवडणूक मोहीम आता देवदर्शन यात्रा, भक्ती सोहळे, सामुदायिक जेवण आणि भव्य वाढदिवस अशा नवीन स्वरूपात पाहायला मिळत आहे. राजकीय वर्तुळात निवडणुकीचे वारे वाहू लागले असून अनेक संभाव्य उमेदवार निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. या तयारीचाच एक भाग म्हणून काही उमेदवार मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी थेट धार्मिक भावनांचा आधार घेत आहेत. भक्ती आणि समाजसेवा या नावाखाली आयोजित केल्या जाणाऱ्या या कार्यक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणात लोकसहभाग दिसतो आहे. काही उमेदवार आपल्या सेवाभावी प्रतिमेला अधिक आकर्षक बनवण्यासाठी सामुदायिक जेवणांचे आयोजन करत आहे. या जेवणांच्या पंक्तींमध्ये नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. त्याचबरोबर काही ठिकाणी मोठमोठे बॅनर लावून भव्य वाढदिवस साजरे केले जात आहे, ज्यामध्ये स्थानिक नागरिकांना निमंत्रित केलं जातं. हे सर्व कार्यक्रम प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष आगामी निवडणुकांची तयारी असल्याचं स्पष्ट दिसत आहे. विशेष म्हणजे हे सर्व कार्यक्रम असे भासवले जात आहेत की त्याचा राजकारणाशी काही संबंध नाही. मात्र या कार्यक्रमांमधील गर्दी आणि उमेदवारांची वाढलेली सक्रियता पाहता स्थानिक राजकारणात एक नवीन अध्याय सुरू झाल्याचं दिसून येत आहे. या नव्या निवडणूक स्टाईलमुळे मतदारांचे लक्ष वेधले जात आहे, पण निवडणुकीची नैतिकता आणि मूळ उद्देश यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.